हिवाळ्यात सकाळी लवकर उठण्याचे 6 जबरदस्त फायदे. नंबर 1, प्रतिकारशक्ती वाढते. हिवाळ्यात थंडीमुळे शरीरात सुस्त होतं, रोग पटकन होतात. पण सकाळी लवकर उठून थंड हवेत चालणे, प्राणायाम करणं यामुळे फुफ्फुसात जास्त ऑक्सिजन जातो, रक्तभिसरण सुधारतं, शरीराचा इम्युनिटी सिस्टम नैसर्गिकरित्या मजबूत होतो आणि सर्दी खोकला कमी होतो. हिवाळ्यात शरीराला मिळणारा हा छोटासा शॉक प्रतिकारशक्ती वाढवण्याचं सर्वोत्तम औषध असतं. नंबर 2, मेंदूची क्षमता आणि एकाग्रता दुप्पट वाढते. थंडीच्या सकाळी वातावरण शांत, शुद्ध आणि आवाजरहित असतं. त्यामुळे मेंदू सर्वोच्च कार्यक्षमतेने काम करतो. लवकर उठलो की मन स्थिर राहतं, कल्पनाशक्ती वाढते, विचारशक्ती धारदार होते आणि निर्णय क्षमता अधिक मजबूत होते. जे लोक अभ्यास करतात, क्रिएटिव्ह काम करतात किंवा नवीन योजना आखतात, त्यांच्यासाठी ही वेळ सोन्यासारखी असते. नंबर 3, संपूर्ण दिवसासाठी ऊर्जा प्रचंड वाढते. सकाळची थंडगार वारा, ताजी हवा, ब्रह्ममुहूर्तातील शांतता आणि शरीराचा डिटॉक्स मोड एकत्र येऊन शरीरात हलकं, तेजस्वी आणि ऊर्जावान वातावरण तयार करतात. जे लोक हिवाळ्यातही लवकर उठतात त्यांची कार्यक्षमता दिवसभर जास्त असते, थकवा कमी येतो आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. नंबर 4, मानसिक आरोग्य आणि मूड खूप सुधारतो. हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी मिळाल्याने काही लोकांना चिडचिड, कंटाळा किंवा उदासीनता वाटते. पण लवकर उठून सूर्यप्रकाश मिळवण्याआधी थोडा व्यायाम केला तर सेरोटोनिन आणि डोपामिन या दोन्ही हॅपी केमिकल्सची मात्रा वाढते. मन शांत होतं, पॅनिक आणि ताण कमी होतो आणि संपूर्ण दिवस उत्साहाने जातो. नंबर 5, शिस्त आणि आत्मविश्वास प्रचंड वाढतो. हिवाळ्यात उठणं हे सर्वात कठीण कार्य आहे. पांघरुणाचे आकर्षण, थंडीची झिनझिनी आणि मनाचा आळस यांना न जुमानता जो माणूस उठतो तो आपोआप शिस्त, सेल्फ कंट्रोल आणि आत्मविश्वासाने भरतो. दिवसाची सुरुवातच एक विजयाने होते आणि ही मानसिकता पुढचा संपूर्ण दिवस जगण्यास मदत करते. नंबर 6, वजन नियंत्रण आणि मेटाबॉलिझम मजबूत होतो. हिवाळ्यात भूक जास्त लागते, शरीर जास्त खायची मागणी करतं आणि परिणामी वजन वाढतं.
पण जे लोक सकाळी लवकर उठून चालणे, धावणे किंवा योग्य योगा करतात, त्यांचा मेटाबॉलिझम जास्त वेगाने काम करतो. थंड वातावरणात शरीर तापमान राखण्यासाठी जास्त कॅलरीज बर्न होतं असल्यामुळे वजन कमी करणं हिवाळ्यात अधिक सोपं होतं. तर मित्रांनो, असेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि धन्यवाद.